आज आपण शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनाची थाळी इथे बघणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण गोडाने सुरुवात करणार आहे. खीर बनवण्यासाठी मी इथे दूध, शेवई, ड्रायफ्रूट, साखर, विलायची पावडर आणि तूप लागणार आहे. सगळ्यात पहिलं दोन चमचे तूप आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं. काजू बदामचे जे आपण काप करून घेतलेले ते तुपामध्येच आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं. यामध्ये चारोळेसुद्धा घालायचे. खीर करताना चारोळे आवर्जून घालायचे, त्यामुळे खीर दिसायलाही खूप छान दिसते आणि खायलाही छान लागते. ड्रायफ्रूट आपण तुपामध्ये भाजून घेतलं की शेवईसुद्धा आपल्याला इथे तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची. इथे मी भाजलेली शेवई घेतलेली आहे, त्यामुळे अगदी अगदी एक मिनिटभर म्हटलं तरी ही शेवई मी इथे भाजून घेणार आहे. पण जर तुम्ही कच्ची शेवई पांढरी घेतली तर मात्र चांगला असा कलर येईपर्यंत शेवई भाजून घ्यायची. शेवई भाजून घेतली की गरम दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता तुम्ही किती प्रमाणात शेवई बनवताय त्यानुसार तुम्ही दूध यामध्ये घालायचे. साखर तुम्हाला किती गोड पाहिजे शेवई त्यानुसार साखर घालायची. विलायची पावडर अर्धा चमचा इथे घालून घेतलेला आहे. थोडंसं तुमच्याकडे जायफळ असेल तर जायफळसुद्धा तुम्ही इथे किसून घालू शकता. त्यानंतर ना खिरीला चांगली उकळी घ्यायची. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती आपल्याला खीर चांगली शिजवून द्यायची. खीर चांगली शिजवून द्यायची म्हणजे आपलं दूधसुद्धा चांगलं आटतं आणि खिरीला चांगला घट्टसरपणा येतो. तर इथे बघू शकताय छान घट्टसर अशी आपली शेवई इथे बनवून तयार झालेली आहे. आता इथे आपण चण्याची भाजी बनवून घेणार आहे. पुरणपोळी बनवत नसाल तर चण्याची भाजी तुम्ही बनवू शकता किंवा चण्याची डाळ घालून तुम्ही एखादी भाजी किंवा भात बनवू शकता. मोड आलेले चणे घेतलेले, हळद, मीठ आणि थोडंसं हिंग आणि अगदी थोडंसं तेल घालून आपल्याला चणे इथे शिजवून घ्यायचे. शिजवताना चणे एकदम मऊसूद आपल्याला शिजवायचे. चणे शिजे शिजेपर्यंत इथे मसाला करून घेणार आहे. आता आज आपण कांदा लसणाचा वापर इथे करणार नाही आहे, तर खोबरं घ्यायचं आहे, आलं, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, थोडंसं दोन चार काजू घालायचे आहे आणि टोमॅटो घालून मसाला एकदम बारीक असा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर हा झाला आपला मसाला इथे वाटून तयार. मसाला आता आपण परतून घेणार आहे. आपल्याला तेल किती घालायचं आहे आपल्या अंदाजानुसार तुम्ही इथे तेल घालू शकता. तेल घातलं, तेल गरम झालं, जिरी मोहरी घालून लाल तिखट, हळद, मसाले जे आहे ना ते आपल्याला यामध्ये घालायचं. फक्त ज्या मसाल्यांमध्ये कांदा लसणाचा वापर केलेला आहे तो मसाला अजिबात आपल्याला यामध्ये घालायचा नाही. तर ते मसाले सोडून ज्याच्यामध्ये कांदा लसणाचा वापर नाही ते मसाले तुम्ही घालून केलेलं वाटण घालायचं आहे. एक बटाट्याच्या मोठ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहे त्या घातलेल्या आहे. थोडंसं पाणी आणि मीठ घालायचं आहे. मसाला चांगला हलवून घ्यायचा आणि तेल सुटेपर्यंत मसाला चांगला इथे आपल्याला शिजवून घ्यायचा. बघू शकता तेल सुटलेलं आहे. कलर जो आहे ना मसाल्याचा तो इथे बदलला गेलेला आहे. तर मसाला आपला इथे चांगला शिजवून घेतलेला आहे. चणेसुद्धा आपले इथे चांगले शिजले गेलेले आहे. आता चणे यामध्ये घालून घ्यायचं. अंदाजानुसार यामध्ये पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. कोथिंबीर घालून घ्यायची आणि चांगलं हलवून घ्यायचं. झाकण ठेवून आपल्याला काय करायचं आहे, पाच ते दहा मिनटं आपल्याला हे इथे शिजवून घ्यायचं आहे. कारण आपला बटाटासुद्धा मसाला शिजवत होतो तेव्हा शिजला गेलेला आहे, चणेसुद्धा शिजले गेलेले आहे. दहा मिनटामध्ये आपली छान ही भाजी इथे बनवून तयार होते. आपण ही भाजी जास्त पातळही बनवायची नाही आणि जास्त घट्टही बनवायची नाही, तर या पद्धतीने आपल्याला भाजीचं जे टेक्स्चर आहे ते असं ठेवायचं. तर भाजी बनवून झालेली आहे. आता आपण मुगाच्या डाळीचं वरण बनवून घेणार आहे. एक साधारणतः वाटीभर डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्याच्या नंतरनं त्यामध्ये हळद, मीठ, थोडासा हिंग आणि अगदी चमच्याभर आपल्याला यामध्ये तेल घालायचं आणि कुकरला डाळ इथे शिजवून घ्यायची. मुगाच्या डाळीचं शक्यतो तुम्ही नैवेद्यासाठी बनवत असाल तर मुगाच्या डाळीचंच वरण बनवा किंवा हरभऱ्याच्या डाळीचं सुद्धा तुम्ही इथे वरण बनवू शकता. डाळ शिजायला लावलेली आहे. डाळ शिजायला लागेपर्यंत आपण इथे पीठ मळून घेणार आहे. पुऱ्यांसाठी आपण इथे पीठ मळतोय. तर इथे दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. हे सगळं चाळून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे. थोडीशी पिठी साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. पिठी साखरेमुळे ना पुरीची चव आणि रंग खूप छान येतो. एकत्र पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला घट्ट असं हे पीठ इथे मळून घ्यायचं. पुरीचं पीठ मळताना शक्यतो पाणी जास्त घालायचं नाही. पिठाचा गोळा जो आहे तो चांगला असा घट्ट मळून घ्यायचा. पातळ मळला तर पुरी तेलकट होते. पीठ मळून झालेलं आहे तोपर्यंत आपली डाळसुद्धा इथे शिजून झालेली आहे. डाळ चांगली हटवून घ्यायची आणि त्यानंतर तिला तडका द्यायचा आहे. आता लसणाचा वापर आपण इथे करणार नाही तडक्यासाठी, त्यामुळे जिरी मोहरी घातली की हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडंसं हळद आणि हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचा. आता तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये घालू शकता, नाहीतर असाच तडका तुम्ही डायरेक्ट डाळीवरती घातला तरी चालेल. आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एक मिनिटभर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये शिजवलेली डाळ घालून घ्यायची. डाळ शिजवलेली घात घालून घेतली की आपल्याला वरणाला चांगली उकळी येऊन द्यायची. पण इथे लक्षात ठेवा, मीठ आपण शिजवतानाच घातलं होतं, त्यामुळे मीठ परत तुम्ही तुमच्या अंदाजानुसार लागलं तर तुम्ही ते घालू शकता. आता ही डाळ आहे ना जी आपल्याला जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा करायची नाही, तर पुरीबरोबरसुद्धा खाता आली पाहिजे आणि भाताबरोबरसुद्धा आपल्याला ती खाता आली पाहिजे. तर इथे आपल्या वरणाला चांगली उकळी आलेली, उकळी आली की असं पाच सहा मिनटं आपल्याला उकळतं ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित वरण घट्टसरपणा त्याला येतो. वरण बनवून तयार झालेले मेथीची भाजी. आपण कोणताही नैवेद्याचा सण असो किंवा नैवेद्यासाठी आपण बनवत असाल तर मेथीची भाजी आवर्जून केली जाते. मेथीची भाजी आणि भजी ही दोन्ही पदार्थ नैवेद्यामध्ये आवर्जून केलं जातं. त्यामुळे इथे मी शेंगदाणे घेतलेले, थोड्याशा हिरव्या मिरच्या, जिरं घेतलेले, मिक्सरला ओबडधोबड वाटून घ्यायचे, पांढरे तीळ घालायचे. आता पांढरे तीळ का थंडी चालू असल्यामुळे शक्यतो मी सध्या आता प्रत्येक पदार्थामध्ये थोडे थोडे पांढरे तीळ घालत असते, त्यामुळे आपल्या खाण्यामध्ये पांढरे तीळ येतात. अगदी लहानांपासून मोठेसुद्धा पांढरे तीळ त्यामुळे खाल्ले जातात. वाटण करून घेतलं, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, भाजी त्यामध्ये घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि भाजी व्यवस्थित खालीवर करून आपल्याला मिक्स करून घ्यायची. थोडीशी पसरून अगदी पाच मिनिट आपल्याला भाजी वाफेवरती शिजून घ्यायची आणि त्यानंतरनं झाकण काढून हलवून आपल्याला अशीच उघडी ठेवायची भाजी, झाकण नाही ठेवायचं आणि भाजी आपल्याला कोरडी करून घ्यायची, जास्तही कोरडी अजिबात करायची नाही. मेथीची भाजी शक्यतो थोडीशी वलसर ठेवायची, जास्त कोरडी अजिबात करायची नाही. तर इथे झाली आपली मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेणार आहे. नेहमीच मी बटाट्याच्या भाजीचा व्हिडिओ यामध्ये दाखवलेला नाही, कारण नेहमी आपण जशी भजी बनवतो पीठ खलून त्यामध्ये हळद, मीठ, सोडा घालतो, थोडासा वाटलं तर सोडा घालतो, कोणी कोणी घालतं नाही घालतं. बटाट्याच्या चकल्या करायच्या आणि त्या धुवून व्यवस्थित कोरड्या करून तळून घ्यायच्या. तर नेहमीच मी या पद्धतीने तुम्हाला आपल्या जर नैवेद्याची कोणती थाळी तुम्ही पाहिली तर त्यामध्ये तुम्हाला भजी कशी मी बनवते ती तुम्हाला नक्कीच कळेल. त्यामुळे व्हिडिओ मोठाही झाला असता, त्यामुळे मी ती रेसिपी इथे दाखवलेली नाही. तर पुऱ्या लाटून घेतलेले, एक चपाती लाटलेली, चपाती जास्त पातळ किंवा जाड अजिबात लाटलेली नाही आहे. वाटीने मी पुऱ्या नेहमी कट करते, कारण वाटीने कट केल्या ना की सगळ्या पुऱ्या एकसारख्या येतात, सगळ्या मोठ्या किंवा बारीक होत नाही किंवा पातळ किंवा जाड अशाही होत नाही. म्हणून मी नेहमी चपाती लाटून घेते आणि मग वाटीने असे पुऱ्या कट करून घेते. तर इथे बघू शकताय पुऱ्या छान अशा टम फुगलेल्या आहे. कलर तुम्ही बघू शकताय मस्त आलेला आहे. तर गरमागरम अशा आपल्या पुऱ्यासुद्धा इथे बनवून तयार झालेल्या आहे. तेलकट झालेल्या नाही आहे, टम फुगल्या गेलेल्या आहे आणि व्यवस्थित पुरी आपली बनली गेलेली आहे. तर पुरी झालेली आहे बनवून. आपण आता नैवेद्याची थाळी बनवून घेऊया. भातसुद्धा आपण नेहमी जसा शिजून घेतो अगदी मी तसाच शिजून घेतलेला आहे. याच्या जागी तुम्ही जिरा राईस किंवा व्हेज पुलावसुद्धा बनवू शकता खडा मसाला घालून, किंवा साधा असा बनवला तरी चालेल. तर छान अशी ताटामध्ये केलेले सगळे पदार्थ इथे ठेवून घेतलेले आणि मस्त थाळीसुद्धा आपली इथे सजली गेलेली. तर आजची ही साधी सोपी थाळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुरणपोळी बनवायला जर जमत नसेल तर अगदी झटपट घरामध्ये आहे त्या साहित्यामध्ये तुम्ही अशी थाळी नैवेद्यासाठी आज तुम्ही इथे बनवू शकता. तर थाळी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.